ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. Phursungi Urali देवाची नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025, प्रभाग क्रमांक 8 मध्ये भाजप उमेदवारांचा उत्साहवर्धक दौरा. नमस्कार, आपण बघताय Maharashtra Police News 24. Phursungi Urali देवाची नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल प्रभाग क्रमांक 8 मधील भाजपचे अधिकृत उमेदवार ज्ञानेश्वर दादा कामटे आणि सायलीताई सुहास हरपळे यांनी घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधत प्रभावी प्रचार केला. लोकांच्या उंबरट्यावर पोहोचलेल्या या प्रचाराला नागरिकांनी उबदार प्रतिसाद देत शुभेच्छांचा वर्षाव केला. प्रभागातील हरपळे वस्ती, गणेशनगर आणि ग्रीन हायवे सोसायटी येथे झालेल्या डोर टू डोर भेटीदरम्यान मतदारांनी विकासाच्या मुद्द्यांवर दिलखुलास चर्चा केली. अनेकांनी भाजप उमेदवारांवर दाखवलेला विश्वास व्यक्त करत आगामी निवडणुकीत सकारात्मक वातावरणाची नोंद केली. प्रचारादरम्यान उमेदवारांनी प्रभागातील रस्ते, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि नव्या सुविधांच्या उभारणीसाठी नियोजनबद्ध काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. नागरिकांकडून मिळालेला प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक 8 मध्ये निवडणुकीची हवा अधिक रंगतदार होत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
दादा मुरलीधर कामठे आणि सौ सायलीताई सुहास हरपळे यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा.
सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास.
मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी
लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांनीच आणली, त्यासाठी भाजपलाच मतदान करायचं.
संजय गांधी निराधार योजनेचे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संकल्पनेतून 600 रुपयांपासून 1,500 रुपयापर्यंत मानधन केले.
भाजपच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. चिन्ह फक्त कमळ, कमळ, कमळ.
विकासाचं स्वप्न हवं तर कमळच निवडावं.
ज्ञानेश्वर दादा मुरलीधर कामटे यांचं निवडणूक चिन्ह आहे कमळ, कमळ, कमळ.
सौ सायलीताई सुहास हरपळे यांचं निवडणूक चिन्ह आहे कमळ, कमळ, कमळ. मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभाग क्रमांक 8च्या सर्वांगीण विकासासाठी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा.
Maharashtra Police News 24 साठी उपसंपादक गणेश कांबळे.